प्रिय उमेदवार सय्यद इम्तियाज जलील साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आयोजित या विशाल जनसभेमध्ये मंचावर उपस्थित माझ्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सय्यद मोईन साहेब आणि कन्नड तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि शहरातून आलेले, माझ्यासोबत आलेले पदाधिकारी. वेळ कमी आहे. सय्यद मोईन साहेब एक मोठे वक्ते आहेत, त्यांना सगळ्यांना ऐकायचं. फक्त 2च मिनिटात सगळ्यांना खासदार सय्यद इम्तियाज जलील साहेबांचे काम बऱ्याचशा म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या सर्व लोकांना माहिती आहे, तरी एक आठवण म्हणून एक दोन तीन कामं सांगतो. सय्यद इम्तियाज जलील या माणसाची ख्याती आणि त्याची ओळख विकास पुरुष म्हणून झालेली आहे जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, 5 वर्षात त्यांना कमी वेळ भेटलेला असेल, पण त्या कमी वेळेमध्ये देखील संधीचं सोनं करून दाखवायचं काम सय्यद इम्तियाज जलील यांनी केलेलं आहे. जिल्ह्यात काही काम देण्याचं त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्या माणसाने 3 वर्षामध्ये इतके सगळे कामं केले, तर विचार करा, या 5 वर्ष परत आपण त्यांना संधी दिली तर ते आपल्या जिल्ह्याचा विकास कसा करतील? आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी अडचण जी होती ती सगळ्यांना माहिती आहे, जातीपातीचं राजकारण होतं आणि या सय्यद इम्तियाज जलील साहेबांनी ते सर्वात मोठं काम ते जातीपातीची भिंत पाडण्याचं केलेलं आहे. मित्र हो, निवडणुका येतील जातील, पण एक लक्षात ठेवा, मेहनतीने आणि इमानदारीने काम करणारे लोक, नेते ज्यांना आपण म्हणतो, असे लोक फार कमी भेटतात. असाच आपल्या जिल्ह्याला सय्यद इम्तियाज जलील यांच्या रूपाने एक नेता भेटलेला आहे. त्याला आपल्याला पुन्हा संधी द्यायची आहे, पुन्हा आपल्याला त्यांना लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. सर्वांना माहिती आहे, आदर्श घोटाळ्यामध्ये मोठमोठ्या मंत्र्यांकडे लोक गेले, पण कोणी त्यांची मदत केली नाही. शेवटी ती मदत फक्त सय्यद इम्तियाज जलील यांनी केली आणि आज त्या लोकांचे पैसे पुन्हा वापस मिळण्याचे रस्ते तयार झालेले आहेत. दवाखान्याच्या, आपल्या आरोग्याचं ध्यान ठेवून सय्यद इम्तियाज जलील साहेब यांनी 400 बेडचं हॉस्पिटल औरंगाबाद शहरात सुरुवात केलेली आहे. घाटीमध्ये मेडिसिन बिल्डिंग जी बंद पडलेली होती डॉक्टरांमुळं, त्या डॉक्टरांना पुन्हा रुजू करण्यासाठी सय्यद इम्तियाज जलील यांना कोर्टात जावं लागलं. स्वतः वकील नसताना देखील त्यांनी स्वतः केस लढून त्या ठिकाणी डॉक्टरांची अपॉइंटमेंट करून घेतली. मराठा आरक्षणासाठी लोकसभेत भांडले, धनगर आरक्षणासाठी भांडले, मुस्लिम आरक्षणासाठी भांडले. प्रत्येक समाजाचा प्रत्येक अडचण लक्षात घेऊन आपला हा नेता लोकसभेमध्ये वारंवार आपल्यासाठी भांडतोय. त्यामुळे आपल्याला या अशा नेत्याला पुन्हा आपण लोकसभेत पाठवायचं आहे. त्यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपले महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आपल्या समोर बोलणारच आहे. इम्तियाजभाईसाठी एक शेर सांगतो. कदम कदम पर उजाले उतर कर आएंगे, तेरी किस्मत में सितारे उतर कर आएंगे. घर से निकल सहारा बन के बेसहारों का, तेरी मदद के लिए आसमान से सितारे उतर कर आएंगे. एकच सांगतो, 13 तारखेला 7 नंबरच्या बटनवर आपल्याला भरघोस मतदान करून सय्यद इम्तियाज जलील यांना पुन्हा निवडून लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण ना जात पर ना पात पर, इम्तियाज भाई के बात पर और वोट करेंगे नंबर 7 पर. शुक्रिया, धन्यवाद, thank you.